आज नंदिनी तिच्या नणंदेला अर्पिताला म्हणाली. शेवटी ती तरी किती सहन करणार? जेव्हापासून अर्पिता आली होती ती तिच्यावरती आरोप करत होती. असा कोणताच नातेवाईक नव्हता ज्याच्याजवळ अर्पिता नंदिनीबद्दल बोलली नाही. एक पण मोका सोडत नव्हती तिला नावं ठेवण्यासाठी. पण आज नंदिनीच्या आई-वडिलांना बोलू लागली आणि तेही त्यांच्या समोरच. गेल्या वर्षी एका कार ॲक्सिडेंटमध्ये नंदिनीच्या नवऱ्याचा अभयचा मृत्यू झाला होता आणि तेव्हापासून सासूबाई अनुराधाताई अंथरुणावरती होत्या. घरी सासरे सुहासराव आणि नंदिनीचा एक सात वर्षाचा मुलगा रोहन राहत होते. सध्या नंदिनी कोणता जॉबही करत नव्हती. नंदिनीच्या आई-वडिलांनी तिला परत घेऊन जायचा खूप प्रयत्न केला होता. पण आपल्या सासू-सासऱ्यांकडे पाहून ती तिच्या आई-वडिलांबरोबर तिच्या माहेरी गेली नाही. त्यावेळी अर्पिताला पण वाटत होतं की नंदिनीने जायला नको, कारण नंदिनी तिच्या माहेरी गेली तर तिच्या म्हाताऱ्या आई-वडिलांची काळजी कोण घेणार? तिला तर कोणतीच जबाबदारी घ्यायची नव्हती. सुरुवातीला नंदिनी तर घरीच होती. सासऱ्यांच्या पेन्शनवर घर खर्च चालत होता. पण किती दिवस चालणार? सेव्हिंग तर सासूबाईंच्या उपचारावरच खर्च होत होती. म्हणून सासरे सुहासरावच नंदिनीला म्हणाले, आता तुला जॉब करायला हवा. शेवटी तिने एका स्कूलमध्ये नोकरी जॉईन केली. सकाळी घरातलं काम करून जात होती, परत संध्याकाळी येऊन परत घरातल्या कामाला लागत होती. तिच्या अनुपस्थितीत सासरे त्यांच्या पत्नीचा सांभाळ करत होते. नंदिनीला महिन्याला वीस हजार रुपये पगार होता. त्याच्यात ती घर खर्च आणि मुलाचं शिक्षण करत होती आणि सासऱ्यांच्या पेन्शनमध्ये सासूबाईंचं आजारपण आणि त्यांच्या स्वतःच्या औषधाचा खर्च भागत होता. आणि कितीतरी वेळा सासूबाईंची तब्येत खराब होत होती तेव्हा त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट करावे लागत होते. त्यावेळी एक्स्ट्रा खर्च वाढत होता. त्यामुळे हळूहळू सासूबाईंचे दागिने स्वतः सासऱ्यांनी विकले होते. पण ही गोष्ट अर्पिताला माहीत नव्हती आणि नाही कधी सासऱ्यांना. अर्पिताला सांगणं योग्य वाटत होतं आणि सासरे अर्पिताला सांगतील तरी का? कारण तिने कधीच आपल्या आईची जबाबदारी घेतली नव्हती. कधीच आपल्या आईचं आजारपण काढलं नाही की कधी आईला आपल्याबरोबर घेऊन गेली नाही. ती फक्त आली आईचे दागिने व्यवस्थित सांभाळून ठेवलेत की नाही ते पाहायला. तिचं जर चालत असतं तर ती दागिने केव्हाच घेऊन गेली असते. पण अजून वडील सुहासराव जिवंत होते आणि कपाटाची चावी त्यांच्या जवळच होती. त्यामुळे तिला कधी चान्सच मिळाला नाही की कपाटातले दागिने काढून घेऊ शकेल. बारा दिवसांपूर्वी सासूबाईंचा मृत्यू झाला होता.
त्याचवेळी अर्पिता आली होती आणि हिंदू परंपरेनुसार सासूबाई सुवासिनी होत्या. त्यामुळे त्यांना सुवासिनीगत तयार करायचं होतं. त्यामुळे सासूबाईंचे दागिने मागितले गेले. सासऱ्यांनी नंदिनीला चावी दिली. नंदिनी कपाटातील दागिने घेऊन आली. पण नंदिनी फक्त मंगळसूत्र घेऊन आली. ते पाहून अर्पिता भडकली. नंदिनीला त्याचवेळी एका बाजूला घेऊन गेली आणि म्हणाली, आईचे दागिने कुठे आहेत? तिचं बोलणं ऐकून नंदिनी म्हणाली, ताई, आईंचे एवढेच दागिने आहेत. याच्याशिवाय अजून काही दागिने नाहीयेत. अर्पिता काही बोलणार तोपर्यंत लोकांनी नंदिनीला बाहेर बोलावलं.
सासू.
सासूबाईंना त्यांच्या अंतिम संस्कारासाठी घेऊन जाण्यात आलं. अंतिम संस्कार झाल्यानंतर संध्याकाळी अर्पिता नंदिनीजवळ आली आणि म्हणाली, नंदिनी, त्यावेळी तर मी काही बोलू शकली नाही. पण आता सांग, आईचे दागिने कुठे गायब केलेस? एवढे सगळे दागिने होते. अर्पिताचा प्रश्न ऐकून नंदिनी चकित झाली. पण तिने स्वतःला सावरलं आणि म्हणाली, ताई, आईंच्या उपचारासाठी दागिने विकले गेले आहेत. काहीच दागिने शिल्लक राहिले नाहीत. अर्पिता काही बोलणार एवढ्यात सासऱ्यांनी नंदिनीला बाहेर बोलावलं. त्यामुळे अर्पिता अजून जास्तच चिडली. पण त्यानंतर तिने कोणता चान्स सोडला नाही. कोणत्याही नातेवाईकांसमोर नंदिनीला नावं ठेवू लागली. माझ्या आईजवळ एवढे सारे दागिने होते, माहीत नाही कुठे गायब केले. म्हणूनच इथे थांबली आहे. नाहीतर नवरा मेल्यानंतर ही कशाला इथे थांबली असते आपल्या सासूसासऱ्यांजवळ. काही नातेवाईक अर्पिताला समजवण्याचा प्रयत्न करत होते, तर काही नातेवाईक तिला अजूनच भडकवत होते. लहानपणापासून अर्पिताने तिच्या आईला दागिन्यांमध्येच पाहिलं होतं. त्यामुळे तिला वाटत होतं ते सगळे दागिने आज पण तसेच असतील. पण तिच्याजवळ एवढं डोकं नव्हतं की आपला भाऊ तर या जगात राहिला नाही. आई एक वर्षांपासून अंथरुणावर आहे, तर तिच्या आजारपणासाठी पैसा कुठून येत असेल? या दरम्यान अर्पिताचं बोलणं नंदिनीच्या कानावरतीही आलं होतं. पण ती शांत होती. नंदिनीला हे माहीत होतं की अर्पिताचा स्वभाव सुरुवातीपासूनच लालची आहे आणि ती लोकांमध्ये तिला नावं ठेवण्याचा एक पण चान्स घालवत नव्हती. तरी पण नंदिनी गप्प होती. कारण तिला तिच्या घरामध्ये कोणता तमाशा नको होता आणि तसं पण सासूबाईंच्या अंतिम कार्यात उगाचच विघ्न नको पडायला. पण आज अर्पिता एवढं काही बोलेल याचा तिने विचारच केला नव्हता. आज तर हद्द तेव्हा पार झाली जेव्हा अर्पिता तिच्या आई-वडिलांसमोर म्हणाली. तुमची मुलगी इथे थांबलीच कशाला? नवरा तर आता राहिला नाही.
आता काय हिला हडपायचंय? माझ्या आईचे दागिने माहीत नाही तिने कुठे लंपास केले. मला वाटतंय तुम्हीच लोक घेऊन गेला असणार. माझ्या आईला भेटायला यायचं निमित्त करून हळूहळू तिचे दागिने चोरून नेले. आता नंदिनीला हे अजिबात सहन झालं नाही आणि ती अर्पितासमोर येऊन म्हणाली, बस करा ताई, आता पाणी डोक्यावरून जात आहे. काहीही बोलत सुटलाय. मी काही बोलत नाही याचा अर्थ हा नाही की मला बोलता येत नाही. मी उत्तर देऊ शकत नाही. तुम्ही माझ्या आईवडिलांवरती संशय घेताय. एवढं बोलण्याअगोदर तुम्ही तुमच्या वडिलांना दागिन्याबद्दल विचारायचं होतं. तेव्हा अर्पिता म्हणाली, माझे पप्पा काय बोलणार, ते तर आईच्या दुःखात आहेत. म्हणूनच सगळं घर तुला सांभाळायला दिलं आहे. पण तू काय केलं? त्यांनाच धोका दिलास. हळूहळू कपाटातले दागिने साफ केलेस. आता दागिने तर हडपलेच आहेत, आता काय घेण्यासाठी थांबले आहेस? आता तुझी नजर या घरावरती आहे की काय? अर्पिता खूप मोठमोठ्याने बोलत होती. तिचं बोलणं सुहासरावांच्या कानावरती पडलं. तेव्हा नंदिनीचे सासरे आले आणि अर्पिताला म्हणाले, तुझ्या अगोदर या घरावरती नंदिनीचा आणि रोहनचा अधिकार आहे. तू कधी जबाबदारी घेतलीस का तुझ्या आईची? आम्ही तुझे आई-वडील नाहीये का? जे तू सुनेच्या भरोशावर आम्हाला सोडून दिलंस. आज तू सुनेला जा म्हणून सांगतेस. एका वर्षापूर्वी तू कुठे गेली होतीस? तेव्हा का बोलली नाहीस? त्यावेळी तू तुझ्या आई-वडिलांची आणि तुझ्या भाचीची जबाबदारी का घेतली नाहीस? तू म्हणू शकले असतेस की नंदिनी तू जा आणि दुसरं लग्न करून तुझं आयुष्य जग. तू या बारा दिवसात नंदिनीची किती बदनामी केली आहेस की आईचे दागिने नंदिनीने लंपास केले. एकदा तुझ्या वडिलांना तरी येऊन विचारायचं होतं, तुझ्या आईचा उपचार फुकट झाला का? का तू कधी मदत केलीस? आता कान उघडे ठेवून ऐक, तुझ्या आईच्या उपचारासाठी सगळे दागिने मी विकले आहेत. आणि राहिली गोष्ट या घराची, तर माझ्यानंतर हे घर सूनबाईचे आणि माझ्या नातवंडाचं असणार आहे. समजलं तुला? आपल्या वडिलांचे रुद्र रूप पाहून अर्पिता काहीच बोलू शकले नाही. अर्पितासाठी तो शेवटचा दिवस होता तिच्या माहेरचा. त्यानंतर ती कधीच तिच्या माहेरी आली नाही आणि नाही कधी सुहासरावांनी तिला समजवण्याचा प्रयत्न केला. खरंच काही लोक स्वतःच आपलं माहेर गमावतात. मित्रांनो, कथा आवडली असेल तर कथेला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. कथा ऐकल्याबद्दल आणि वाचल्याबद्दल धन्यवाद.